असेल, जी काही पदयात्रा आहे, मला देखील यायचं आहे, मी येऊ का? आणि तेव्हाच मला त्यांनी सांगितलं, आदित्यजी तुम्ही आता येऊ नका. प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक महिला आघाडीची जी काही आपली यंत्रणा आहे ती कामी लागणार आहे. तुम्ही जे यायचं आहे ते साधारणपणे शेवटच्या दिवशी, शेवटच्या तासाला जे आपलं आंदोलन असेल ते आंदोलन त्या तो सगळ्यात मोठा मोर्चा निघणार आहे. संभाजीनगरमध्ये जे कोणी नागरिक असतील ते आपल्यासोबत येणार आहेत. आज इथे उतरल्यानंतर जे काही मी पाहतोय, प्रत्येक जण मला जो भेटत आहे, मी आता रस्त्याने येत होतो, मला सगळेजण सांगतात की आदित्यजी पाण्या प्रश्नाबद्दल काहीतरी करा, आवाज उठवा, तुम्ही जो मोर्चा काढला तो योग्य आहे, आम्हाला पाणी मिळालंच पाहिजे. कधी दहा दिवसानंतर, कधी अकरा दिवसानंतर, कधी बारा दिवसानंतर, कधी पंधरा दिवसानंतर पाणी हे आमच्या घरी येत आहे. बरं, पाणी जे येते ते काही पिण्यासारखं पाणी आहे का? अनेक ठिकाणी मी ऐकतोय पाणी येते की कोको कोला येतोय, पेप्सी येते, हे आपल्याला कळत नाहीये. अक्षरशः गढूळ पाणी येतंय, जवळपास काळं पाणी येत आहे. ही सजा ही आपल्या छत्रपती संभाजीनगरला कशामुळे मिळत आहे, कोणामुळे मिळत आहे, आम्ही काय पाप केलं आहे, ह्या मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला सांगितलं पाहिजे. तर आणि तरच हे आंदोलन थांबेल, नाही तर हे आंदोलन थांबणार नाही, हे आम्ही आज इथे इशारा द्यायला आलेलो आहे. मला तेही दिवस आठवतात जेव्हा फडणवीस साहेब विरोधी पक्ष नेते होते. इथे मला वाटतं ह्याच रस्त्यावर त्यांनी आंदोलन केलं होतं आणि काय भाषण केलं होतं, तुमसे गिला नाही, हे ते काय काय सांगत होते ना, किती अटी टाकल्या, इथून येण्यासाठी बंदी, तिथून येण्यासाठी बंदी, आता तुम्हाला सांगतो बिलकुल आमचं सरकार आलं की बिलकुल पाणी देऊ. फडणवीस साहेब ओरडून चालत नाही, काम करायला लागतं, ते काम करून दाखवायला लागतं. ती धमक उद्धव बाळासाहेब ठाकरेंमध्ये होती, ती तुमच्यात असेल तर काम करून दाखवा, या शहराला पाणी देऊन दाखवा. पण नुसतं आरोप करायचे, तोडफोड करायची, जातीय भांडणं लावायची, धार्मिक भांडणं लावायची, समाजा समाजामध्ये वाद निर्माण करायचे. पास क्या है? मी त्यांना सांगत आहे, मेरे पास महाराष्ट्र की जनता है, वो मेरे साथ है.
पण आज मला आठवतं त्या दिवशी माझी जन आशीर्वाद यात्रा होती, इथूनच मी चाललेलो होतो आणि घनकचरा व्यवस्थापन आपण जेव्हा केलं होतं, विलगीकरण केंद्र होतं, तिथे मी चाललो होतो. तत्कालीन महापौर असतील आणि अनेक लोकांनी मला सांगितलं होतं, आदित्यजी जाऊ नका, दिवसभर तुम्ही तिथे गेलात तर तुमच्या कपड्यांना वास मारेल. आणि मी सांगितलं तर वासाची मला चिंता नाही, आपण ह्या शहरासाठी काय करत आहोत ते मला बघायचं आहे. मी तिथे जाऊन पाहणी केली होती, जी काही सुधारणा होती ते आपण केली होती. एस टी पीचा प्लांट असेल, सीबीएसई शाळा आणण्याचा प्रकल्प असेल, रस्त्यांसाठी देखील मला आठवतं जी परिस्थिती बिकट होती रस्त्यांची, कारण आपल्या महानगरपालिकेत फंड नव्हता. जीएसटी ज्यापासून देशात आलेला आहे, कुठच्याही महानगरपालिकेकडे तसा स्वतंत्र फंड नाही आहे. पण तेव्हा देखील आपल्या साहेबांचं, उद्धव साहेबांचं सरकार असताना या शहरासाठी शेकडो कोटी देऊन आपण रस्ते ठीक करण्याचं काम हाती घेतलं होतं. मला आठवतं तेव्हा म्युनिसिपल कमिशनर रस्तिक पांडे होते, ते मी स्वतः, खैरे साहेब आपण होतात, दानवे साहेब आपण होतात. आपण रात्री एक वाजता दीड वाजता या शहरात फेरफटका मारला होता की कामं कुठे चाललेली आहेत, काय दर्जाची कामं आहेत आणि कशी कामं होत आहेत. याला म्हणतात शहरावर प्रेम, जे मी माझ्या आजोबांकडून म्हणजे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंकडून शिकलेलो आहे. नुसतं आरोप नाही केलेत, कामं केलेली आहेत. होय, मी मंत्री असताना अजंठा एलोरासाठी असेल शंभर कोटी मी मंजूर करून दिले होते, कारण ह्या शहरामध्ये आपल्याला पर्यटन वाढवायचं होतं. पर्यटक नुसतं महाराष्ट्रातून नाही, नुसतं देशातून नाही, तर जगभरातून खेचून आणायचं होतं, कारण जगात छत्रपती संभाजीनगर नाव हे मला न्यायचं होतं. पण फडणवीस साहेब, आपण ज्या रस्त्यावर मोर्चा काढलात, फडणवीस साहेब ज्या शहरामध्ये आपण आंदोलन केलं, ज्या शहरामध्ये आपण वचन दिलं होतं की माझं सरकार येऊ द्या, म्हणजे त्यांचं सरकार येऊ द्या, किती दोन दिवसात पाणी देतील सांगितलं होतं, रोज पाणी देतील असं सांगितलं होतं. फडणवीस साहेब, कदाचित आपल्याला माहिती नसेल, कारण आपण या भांडणांमध्ये व्यस्त आहात. एशियनशी गट तुमच्याशी भांडत आहे, दादांचा गट तुमच्याशी भांडत आहे, तेवढा नसेल तरी थोडाफार भांडतच आहे. पालकमंत्री कोण होणार? मुंबईमध्ये मंत्र्यांच्या बंगल्यांमधून कोणाचा बंगला कोणाला मिळणार? चांगल्या गाड्या नवीन मंत्र्यांना मिळत आहेत की नाही? प्रोटेक्शन कोणाला आहे? झेड प्लस कोणाला आहे? रुबाब कोणाचा जास्ती आहे? फडणवीस साहेब, मला माहिती आहे तुम्हाला ह्याच्यात व्यस्त ठेवलेलं आहे, पण थोडं त्याच्यातून लक्ष बाहेर काढा आणि या महाराष्ट्राच्या जनतेकडे द्या लक्ष. आज ही जनता त्रस्त आहे, हैराण आहे. आज महाराष्ट्रात कुठचाही जिल्हा असा नाहीये जिथे गुन्हेगारी वाढली नसेल. एक दिवस पोलिसांना मोकळा करून द्या, हात मोकळे करा त्यांचे, गुन्हेगारी एका दिवसात पोलीस थांबवतात की नाही हे पाहून बघा. पण सगळे गुन्हेगार तुम्हाला तुमच्या पक्षात घ्यायचे, जे भ्रष्ट असतील भाजपामध्ये घ्यायचे, जे गुंड असतील भाजपामध्ये घ्यायचंय, वॉशिंग मशीन मध्ये टाकायचंय का? तर ह्यांची मदत घेऊन तुम्हाला लोकांवर दादागिरी करायची आणि निवडणुका जिंकायचं. फडणवीस साहेब, कधीतरी ह्या चक्रातून बाहेर पडा आणि जनतेची सेवा करा. फडणवीस साहेब, कदाचित तुम्ही किंवा भाजपमधलं कोणी बोललं होतं त्यावेळी की आमचं सरकार असताना जुम्मा टू जुम्मा पाणी येतं, आता काय डबल जुम्म्याने पाणी येतं? फडणवीस साहेब, कधीतरी धर्माचा चष्मा बाजूला ठेवा आणि माणसाला माणूस बघून बघा.
जात पाहू नका, धर्म पाहू नका, माणसाला माणूस म्हणून. मी जेव्हा माणूस म्हणतो तेव्हा बाई आणि पुरुष दोन्ही, महिला पुरुष दोन्ही, माणुसकीच्या चष्म्यातून बघा. कदाचित नंबर वाढला असेल, डोळ्याचं तपासणी करून घ्या. पण आज ह्या महाराष्ट्रात जात पात धर्म न पाहता महाराष्ट्र हैराण आहे तो ह्याच कारणामुळे आहे की तुमचं सरकार आमच्या राज्याकडे लक्ष देत नाहीये. काय काय वचनं दिली होती तुम्ही? इथे महिला खूप मोठ्या संख्येत बसल्यात, कदाचित काही महिलांनी लाडकी बहीण योजनेला मतदान केलं असेल, त्या पिंक जॅकेटला मतदान केलं असेल, फडणवीस साहेबांना मतदान केलं असेल. का तर तुम्हाला वाटलं होतं की पंधराशेचं एकवीसशे करून मिळेल. सरकार बसलंय, बहुमताचं सरकार आहे, असं बहुमत कदाचित.
पाणी द्या, पाणी द्या. आपापले बॅनर साईड धरा, जरा थोडं वरती धरा, मीडियावाल्यांना दिसलं पाहिजे. आपल्या आपल्या हातामध्ये फलक दिलेले, सर्वांनी वर धरा. महिला मंडळ एका साईडने चला, आपल्या उजव्या हाताच्या साईडला चला, एक शिस्तमध्ये चला. पाणी द्या, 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 पाणी द्या. महिलांनी एका लाईनीनं चला, आपापले बॅनर वरती करा, आपल्या हातामध्ये दिलेले सर्व फलक वरती.
लबाडांनो, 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 अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण?
लबाडांनो, लबाडांनो, अरे लबाडांनो, पाणी द्या, पाणी द्या, अरे पाणी द्या, पाणी द्या, अरे लबाड.
तुमच्या छातीवर बसून तुमची झोपच उडवणार, आमच्या हक्काचं पाणी नाही सोडणार. आमच्या हक्काचं पाणी आम्हाला द्या, आमच्या टाक्याचं लोणी खाणं सोडा. तुमच्या छातीवर बसून तुमची झोपच उडवणार, आमच्या हक्काचं पाणी नाही सोडणार.
आणि त्यानंतर व्यासपीठावर येऊन जी आपली स्वाक्षरी मोहीम आहे त्या मोहिमेअंतर्गत या ठिकाणी ते स्वाक्षरी करतील.